भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 24 तारीख, उद्या 25, उद्या तुमचा वाढदिवस. आणि वाढदिवस तुमचा असला तर रोज एक नवीन विषयामधनं मी आज तुम्हाला छेडणार आहे आणि वेगळं काहीतरी आज मी मिळवून जाणार आहे, तुम्हाला पण देणार आहे. मी आज रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून सांगतो की महेंद्रभाऊ चंडाळे हे माझे व्यक्तिशः जुने दोस्त आहेत आणि महेंद्रभाऊंचा उद्या बर्थडे, तर ह्या महेंद्रभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझा जे काय रोज एक नवीन विषय चालतो हा समाजासाठी चालतो आणि या समाजाच्या फायद्यासाठी निश्चितपणे यांच्या वाढदिवसाच्या रूपानं काहीतरी घ्यायचं आणि काहीतरी वेगळं द्यायचं जनतेला, हा हेतू घेऊनच मी आलेलो आहे. आज भाऊंची मुलाखत ऐकत असताना तुम्हाला सुद्धा इंटरेस्ट वाटणार आहे आणि तुम्ही स्किप न करताही जी काय आमची मुलाखत आहे ती ऐकणार आहे, कारण माझे मुद्देच तसे असणार आहेत. भाऊ, मी तुम्हाला सांगतो की आपणा समाजात काय तरी संदेश द्यायचे की आपण समाजाची एक जनजागृती करणं गरजेचं आहे आणि जनजागृतीचा विडा उचलूनच मी रोज एक नवीन विषय चालवतोय. आणि उद्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करतो की आपण एक राजकीय व्यक्ती, त्यातल्या त्यात शिंदे साहेबांचा खूप मोठा तुमच्यावर आशीर्वाद आणि या महानगरपालिकेच्या हद्दीत तरी भाऊ तुमचं काम जोरात चाललेलं असतं, तर या हद्दीतील लोकांना तुमच्या ह्या वाढदिवसाच्या माध्यमातून एक नवीन संकल्प होऊन काहीतरी फायदा व्हावा असा तुम्ही काहीतरी संकल्प वगैरे केलाय का आणि करावा अशी माझी इच्छा आहे आणि माझ्या दर्शकांना पण तो ऐकवावा.
प्रथमतः तुमच्या सर्व दर्शकांना नमस्कार.
धन्यवाद.
हक्काचा जय महाराष्ट्र. खरं तर सामाजिक जीवनाशी बांधिलकी राखून काम करत असताना अनेक प्रसंगाला सामोरे जावं लागतं, परंतु भाऊ मी माझ्याबद्दल बोलण्याआधी तुमच्याबद्दल बोलेन की आपण एक सामाजिक वसा जोपासत आज दैनंदिन सांगली मिरज महापालिकाच्या प्रश्नांना असो किंवा राज्यातल्या अनेक ठिकाणाहून भेडसावणारे जे काही प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडणे असो, तुम्ही अत्यंत तळमळीने काम करता आणि खऱ्या अर्थानं त्या कामाला माझा पहिला या ठिकाणी सलाम असेल.
धन्यवाद. धन्यवाद.
आता वाढदिवस म्हणजे लोकांच्या मनामध्ये असलेलं एक चित्र की त्या ठिकाणी असं होणार तसं होणार, परंतु मी ह्या वाढदिवसाला कोणत्याही पद्धतीचं केक न कापता
छान
जनतेसाठी काहीतरी करायचं असं संकल्प घेतलाय आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून महापालिकेच्या महाविकासाची वारी आपण सुरू करतोय आणि ती कोणत्याही प्रकारे थांबणार नाहीये.
म्हणजे विकासाची वारी उद्यापासून चालू करायचा तुमचा हा विडा उचललेला आहे तुम्ही.
उद्यापासनं कसल्याही परिस्थितीत ही विकासाची वारी सुरू होणार आणि ती अविरत चालू राहणार.
धन्यवाद. मस्त मस्त बात. दुसरी गोष्ट भाऊ, तुम्ही आता महाविकासाची वारी चालू करणार आणि या वारीबद्दल आपण समाजामध्ये, पब्लिकमध्ये हळूहळू काय करणार ते आपण मांडूच, कारण माझा चॅनल हा सामाजिक काम करणाऱ्या माणसांसाठीच आहे. तर दुसरा प्रश्न मी करतो तुम्हाला भाऊ, की वाढदिवसाला बघतोय आम्ही पण, तुम्ही पण, की यापूर्वी तुम्ही पण केला असेल आवडवे खर्च, उदाहरणार्थ फटाके उडे म्हणा, मोठमोठे जेवणाळे घालणे, जेवण घालणे किंवा काही मुलं वगैरे एन्जॉय करत असतात, हे सगळं करतात आणि केल्यानंतर भाऊ उद्या केक कापून लोक आपल्या आपल्या घरला गेले तर ते विसरून जातात. म्हणजे तुम्ही केलेला खर्च हा तो काही क्षणासाठी असतो, तर तो खर्च न करता समाजामध्ये भाऊ उद्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही काहीतरी वेगळा संकल्प करावा आणि उद्याच्या वाढदिवसापासून एक समाजात वेगळंच काहीतरी जनजागृती जाईल असं काही तुम्ही करू शकाल का बदल?
नक्कीच. आपण जे बोलला ते अत्यंत खरं आहे, कारण वाढदिवस ही पश्चिमी संस्कृती आहे आणि आपली लोक नकळत ती जोपासत आहे हे आमच्याही लक्षात आले. परंतु राजकीय आणि कार्यकर्त्यांच्या इच्छेपोटी काही गोष्टी मनात नसताना देखील आपणाला कराव्या लागतात आणि ते करत असताना आपण सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे. खऱ्या अर्थानं त्याच गोष्टीसाठी आपल्याला ह्या पदावर नियुक्त केलं गेलंय आणि तीच सामाजिक बांधिलकी जोपासत उद्याच्या वाढदिवसाला महत्त्व न देता आपण जे या ठिकाणी असलेल्या लोकांच्या सेवेसाठी म्हणजेच त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची अडीअडचणी दूर करण्यासाठी जो कार्यालय उभा केला त्या कार्यालयाचं 7वं वर्धापन दिवस आहे आणि तो वर्धापन दिवस आपण अत्यंत उत्साहात साजरा करतोय. दुसरी गोष्ट, ज्या कार्यालयातून आपण सगळ्या लोकांना ही सेवा पुरवली त्या लोकांना भेटीगाठीसाठी आपण ज्यावेळी ह्या कार्यालयाचा जन्म घातला, मुळात संकल्पना स्वच्छ आणि सरळ होती. त्या ठिकाणी आपण संपर्क कार्यालय न म्हणता शिवसेना सांगली जिल्हा जनसेवा कार्यालय, म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिला तर पहिलं असं कार्यालय असेल जिथं संपर्क कार्यालय हे नाव न देता आपण त्या ठिकाणी जनसेवा कार्यालय असं नाव त्याला संबोधित करून दिलं आणि त्याच पावलावर पाऊल टाकत आपण काम करतोय. दुसरी गोष्ट जर त्या ठिकाणी आपण पाहिली तर त्याचं उद्घाटन सोहळा न घेता त्याचं आपण लोकार्पण सोहळा केला. त्याचं कारण होतं की हे लोकांसाठी, तर त्याचं उद्घाटन न करता हे लोकांना अर्पण केलं पाहिजे, या समर्पित भावनेतून आपण तो कार्यालय उभं केलं. त्याचं उद्या वर्धापन दिवस आहे आणि नक्कीच वाढदिवसापेक्षा जास्त त्याला आपण महत्व दिलेलं आहे. आणि जे तुम्ही सामाजिक बांधिलकीशी म्हणला, जे दुर्लक्षित गोष्टी आहेत त्याच्यावर लक्ष देणं आपलं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं बघितलं तर महापालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत, ते अत्यंत गरीब कुटुंबातनं मोलमजुरी करणाऱ्या लोकांची मुलं आहेत.
हो.
आणि आत्ताची जी परिस्थिती बघितली, वातावरणामध्ये होणारा प्रत्येक वेळचा भौतिक बदल, त्यामुळं त्यांना असा हे रोग जडतात. त्यामुळं तिथं आरोग्याची त्यांची निगा राखण्यासाठी शासकीय स्तरावर त्यांच्या आरोग्य तपासण्या व्हायला पाहिजेत, परंतु त्या होत नाही असं दिसतंय. म्हणूनच आपण हा औचित्य साधून, या कार्यक्रमाचा औचित्य साधून त्या ठिकाणी आपण आरोग्याचे शिबिर घेतो. तसंच या आपल्या पूर्ण क्षेत्रामध्ये काम करणारे जे मजूर आहेत त्यांचं जे काही शिक्षण आहे ते खूप कमी असतं. त्यामुळं नाविन्यपूर्ण शासनाच्या ज्या काही योजना निर्गमित होतात त्याचा त्यांना लाभ घेता येत नाही. मग तो लाभ त्यांना कसा देता येईल त्यासाठी काही आम्ही कॅम्पची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्याही आरोग्याच्या काळजीपोटी आम्ही ते शिबिर एक आयोजित केलेलं आहे. तसंच रक्तदान शिबिर असेल, बरेच सामाजिक उपक्रम आहेत ते आपण या माध्यमातून करतोय.
अतिशय छान. तुम्ही एक खर्चाला फाटा द्यायचा जो निर्णय घेतला, माझी विनंती तुम्ही मान्य केली त्याबद्दल मी रोज एक नवीन विषयखंड आपलं शतशः आभार मानतोयच. पण भाऊ, गळ्यात मफरेल आहे शिवसेनेचं, एक राजकीय प्रश्न करावा असा वाटला म्हणून मध्येच करतोय. आजकाल मी तुमचा मित्र असल्यामुळे तुमचे राजकीय नेते कोण कोण ओळखतात, किती मंत्री ओळखतात हे सगळे मी बघतोय. पण तुमचं राजकीय पिंड आहे आणि माझं सामाजिक पिंड आहे हे जरा वेगवेगळं आहे, म्हणून आपण जाहीररित्या कधी एकत्र येत नाही. पण मी आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला छेडण्यासाठीच आलेलो आहे. त्या निमित्ताने एक प्रश्न करतो की एवढे लोक तुमच्या ओळखीचे आहेत, देशातले राज्यातले नेते मंडळी, तर हृदयात बसणारा असा एखादा नेता नाव जाहीर करू शकाल?
नक्कीच, ते तर स्वच्छ आणि स्पष्टपणे मी जाहीर करू शकतो. आणि आज ते फक्त मी जाहीर करतोय, परंतु त्या गोष्टीला खंड महाराष्ट्रात असेल किंवा कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत असेल, सगळी लोक त्याला मान्य करतील असं त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे. ते नाव आहे माननीय सन्माननीय नामदार एकनाथजी संभाजी शिंदे.
छान.
ते नाव निवडण्याचं कारण तुमच्या भाऊ नक्कीच लक्षात आलं असेल की आपण आपल्या हयातीमध्ये अनेक मुख्यमंत्री, मंत्री केंद्रात राज्यात पाहिले, परंतु एक अत्यंत तळमळीनं सर्वसामान्यांच्या हृदयातला मुख्यमंत्री म्हणून ओळख बनलेले माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, जे फक्त प्रश्न मांडत नाही तर ते मार्गी लावतात. आकस्मिक एखादी दुर्घटना घडली तर त्याच्यावर लांबून भाष्य न करता त्या दुर्घटनेच्या ठिकाणी पोचून आपलं जीव धोक्यात घालून त्या लोकांना मदत करतात. खरंच ह्या सामाजिक कामाचा वारसा जोपासणारी व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रात जन्मते आणि आपल्या पोटाची खळगी भागवण्यासाठी ठाण्यासारख्या शहरामध्ये जाऊन राहते आणि शाखा प्रमुख ते मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचते. खरंच अशा या व्यक्तीचं कौतुक हे आपण त्यांच्या हयातीत करायला पाहिजे. या स्वच्छ भावनेतून त्यांच्या हयातीतला पहिला पूर्णाकृती पुतळा आपण सांगलीमध्ये आपल्या सांगलीच्या शिवसेना कार्यालयामध्ये उभं करतोय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि ही सूचक सूचना मी माझ्या कुटुंबासमवेत ज्यावेळी चार धामच्या यात्रेला देवभूमी या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी कैची धाम म्हणून नीब करोरी बाबाचं मठ आहे, त्या मठामध्ये मी बसलो होतो आणि त्या ठिकाणी एक बातमी मी बघत होतो, ज्यामध्ये अत्यंत तळमळीनं शिंदे साहेब इरसालवाडीमध्ये घडलेल्या घटनेच्या ठिकाणी जाऊन त्या लोकांना उपाशी पोटी राहून मदत पुरवण्याचं काम करत होते. त्यावेळेस माझ्या मनामध्ये एक सूचक सूचना आली, देवाकडूनच आलेली सूचना अशी तुम्ही समजा की जी व्यक्ती अत्यंत तळमळीनं आपण समाजाचं देणं लागतो या विचारधारेवर प्रेरित होऊन काम करते, तर त्या व्यक्तीचं कौतुक आपण त्यांच्या हयातीत केलं पाहिजे. आणि त्याच दिवशी मी तो संकल्प केला आणि त्या संकल्पाला आधारित मागच्या फेब्रुवारीच्या 9 तारखेला साहेबांचा वाढदिवस असतो आणि ह्याच्यापेक्षा सुंदर मुहूर्त असा ह्या गोष्टीची संकल्पना मांडण्यासाठी वेगळा असू शकत नाही. या धारणेतून मी त्या दिवशी संकल्प मांडला आणि त्या मला लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, साहेबांना मानणाऱ्या प्रत्येक जाती धर्म पंथातल्या लोकांनी माझं अभिनंदन केलं की ह्या वाढदिवसाला मी संकल्प करतोय की साहेबांच्या येत्या वाढदिवसापर्यंत आपण तो पुतळा पूर्ण करतो.
अच्छा,
म्हणजे 9 फेब्रुवारी 2026 पर्यंत तुम्हाला सांगलीमध्ये साहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारलेला त्यांच्या हयातीतला तुम्हाला दिसेल.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणा, देशामध्ये की एका नेत्यावर प्रेम करणारा एक कार्यकर्ता त्यांच्या हयातीमध्ये पुतळा बांधतोय, स्वतः संकल्प करतोय, ही एक भाऊ वेगळीच संकल्पना आहे तुमची. त्याबद्दल तुमच्या या संकल्पनेला आमच्या भरभरून शुभेच्छा आहेत. आणि भाऊ दुसरा विषय असा की तुम्हाला माहिती आहे की मी रोज एक नवीन विषयाची स्थापना केली जनतेसाठी.
आभारी.
की एक तरी रोज विषय करायचा, कमीत कमी रोज एक तरी विषय असा करायचा की तिथं जनतेचा उपयोग काहीतरी व्हायला पाहिजे, जनतेला काहीतरी मिळालं पाहिजे किंवा जनतेचं प्रबोधन व्हायला पाहिजे किंवा काम व्हायला पाहिजे. अशा भूमिकेतून मी रोज एक नवीन विषयाची स्थापना केली. गेली 6-7 महिने मी काम करत असताना भाऊ, माझा रोजचा विषयाला खंड पडलेला नाही. हा दैवकृपेनं माझा खंड पडलेला नाही, पण तुम्ही एक पडला राजकीय आणि मी माझ्या कार्यामध्ये कोणताही पक्ष आणि जात याच्यापासून मी बाजूला राहून हे काम करतोय. मला असं तुम्हाला एक मित्र या नात्यानं म्हणायचं आहे की भाऊ, मी जेव्हा हे कार्य करतो तेव्हा आपल्या सांगली जिल्ह्यामधले असोत, अगर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामधले जे लोक अधिकारी, पोलीस अधिकारी असोत किंवा शासकीय कर्मचारी अधिकारी असोत, हे मला ओळखत नाहीये. मी त्यांना ओळखत नाही, पण ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला ओळखतात. भाऊ, मी इथनं नांदेडच्या जर एखाद्या अधिकाऱ्याला फोन केलो की असं असं तुमच्या समोर आलेला कार्यकर्ता आहे, तो माझा रोज एक नवीन विषयच आहे आणि साहेब तुम्ही ओळखत नसाल, माझा चॅनल आहे, तर ते मला अधिकारी म्हणतात की भाऊ तुम्हाला आम्ही ओळखतोय, तुम्ही आम्हाला ओळखत नसशीला, तुमच्या माणसाचं काम निश्चितपणे झालं म्हणून समजा. अभिमान वाटतो या गोष्टीचा, अभिमान वाटतो की असं माझं काम चालू असताना की मला काय वेळेला असं वाटतं की मला मदत कमी पडते, तर त्यावेळेला एक मी तुम्हाला, मी आज पहिलाच एक राजकीय व्यक्ती म्हणून पण खास दोस्त या नात्यानं तुम्हाला प्रश्न करतो भाऊ, माझ्या रोज एक नवीन विषयासाठी माझ्या या दर्शकांसाठी वेळ पडली तुमच्या सहकार्याची, तर भाऊ तुमचा पक्ष बाजूला ठेवून काही कालावधीसाठी पक्ष बाजूला ठेवून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझ्या रोज एक नवीन विषयाच्या दर्शकांच्या येणाऱ्या अडचणीला मदत करायची इच्छा भावना होईल का तुमची?
नक्कीच भाऊ, तुम्ही आमच्या मनामध्ये तुमच्याबद्दल असलेली जी आस्था आहे, जी निर्माण झालेली एक जागा आहे, त्या गोष्टीची तार छेडलेली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या दैनंदिन जीवनातल्या सर्व व्यापक गोष्टी बाजूला ठेवून रोज एक नवीन विषय म्हणून प्रत्येक प्रसंगाला सामोरे जात त्या ठिकाणी तळमळीने ज्या पद्धतीने तुम्ही काम करता, तर मीच काय, माझ्याबरोबर असलेले असंख्य राजकीय लोक आहेत, काही अधिकारी मंडळी सुद्धा आहेत, ज्यांच्यामधून तुमच्याबद्दल अतोनात म्हणजे सगळ्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल एक वेगळी जागा निर्माण झाली, एक वेगळी निष्ठा निर्माण झाली. खरंच हा माणूस जे काही करतोय ते खूप चांगलं आहे.
आणि प्रत्येकाला कुठलं तर पद, जबाबदारी असते आणि ती सगळी सांभाळत प्रत्येकाला सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. आता तुम्ही जे म्हणला त्याप्रमाणे माझ्याकडेही एक जबाबदार पद आहे संघटनेचं आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक काम आम्ही करतोयच, परंतु तुमच्यासारखे नवचेतना निर्माण करणाऱ्या व्यक्तीसाठी जर ह्या सगळ्या गोष्टींना 2 मिनिटं बाजूला ठेवून जर तुम्हाला मदत करता आली तर त्याचा मला सार्थ अभिमान वाटेल. आणि निश्चित तुम्ही ज्या निस्वार्थ भावनेनं या ठिकाणी सेवा लोकांना देताय त्या सेवेला तत्परतेनं मदत करण्याचं वचन ह्या व्हिडिओ आणि ह्या आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो.
बघा, मी सुरुवातीला सांगितलं होतं की उद्याचा महेंद्र भाऊंचा वाढदिवस, मी त्यांची मुलाखत घेतोय, पण ह्या मुलाखतीतून रोज एक नवीन विषयाच्या दर्शकांचा फायदा करणारच. मी बरोबर डोक्यात ठेवून भाऊंच्याकडनं काय मुद्दे सोडवून घेतले आणि त्यांनी सुद्धा खुल्या मनाने ते मान्य केलं. <clears throat> भाऊ, त्याबद्दल मी पहिला तुमचा आभार मानतो की तुम्ही मान्यता दिलीत. आणि तुम्ही म्हणला की अनेक पक्षाचे काही नेते, काही लोक, कार्यकर्ते की मला मदत करायला तयार आहेत, <clears throat> पण त्यांना सुद्धा मी हात जोडून विनंती करतो, तुम्ही कोणत्याही पक्षाचे आहात, कोणत्याही जाती धर्माचे आहात, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. फक्त माझ्या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही मला मदत करणार असाल तर तुमच्या पक्ष आणि तुमची जात तेवढी बाजूला ठेवून आलात तर मी सदैव तुमचा आभार मानेन, हे मी या माध्यमातून सांगतो. भाऊ, उद्याचा वाढदिवस जो आहे या निमित्तानं एक पक्षाची एवढी छानशी तुम्ही एक जिम्मेदारी पार पार पाडता. या जिम्मेदारीतून तुम्ही उद्या वाढदिवसाच्या निमित्तानं पक्षासाठी किंवा तुम्ही तुमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना दिसेल असं पक्षाच्या काही शाखा वगैरे ओपन करण्याचा निर्धार केलेला आहे का? नसेल तर नाही सांगा, पण केला असेल तर माझ्या दर्शकांच्या पुढे पण मांडा.
निश्चित, ज्या पक्ष संघटनेनं मला एक नवीन ओळख दिली, सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या ह्या मुलाला ह्या सांगली नगरीची सेवा करण्याची संधी ह्या पक्षानं, ह्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली. खऱ्या अर्थानं त्याचं सार्थक करायची हीच वेळ अशी समजूनच मी कामाला लागलेलो आहे. खऱ्या अर्थानं आपण वाढदिवस साजरा करत असताना केक कापणे ही एक प्रथा आहे, परंतु त्या प्रथेला बाजूला सारत मी असा संकल्प केलेला आहे की लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये शाखा हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केल्या आणि त्या ठिकाणी असलेल्या लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण केला की एखाद्या कुटुंबाचा वाद जरी असेल तर त्या शाखेमध्ये बसून तो मिटवता येतो. त्याच धर्तीवर या सांगलीमध्ये मी उद्याच्या शुभदिनी 51 शाखेंचं उद्घाटन, म्हणजेच केक न कापता या उद्घाटनाची फीत कापून फीत कापून आपण या शाखेची सुरुवात करतोय, जेणेकरून एक व्यक्ती म्हणून प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नसलो तरी शिवसेनेच्या मुख्य वाहिन्या म्हणून ह्या शाखेंचं जाळं या सांगली नगरीच्या सेवेसाठी तत्परतेनं काम करेल.
फीत कापायची. वा वा.
आणि ही संकल्पना घेऊन उद्या आम्ही एक नवीन सुरुवात करतोय. आणि ही सुरुवातीला जरी 51 शाखेनं दिसत असली तरी आमचा संकल्प ह्या पुढचा आहे आणि महापालिका क्षेत्रामध्ये किमान 151 शाखा आम्ही आगामी काळामध्ये उभे करणार आहोत.
धन्यवाद. छान निर्णय आहे तुमचा, संकल्प चांगला आहे भाऊ. आणखी एक मी जाता जाता तुमचा खूप वेळ घेणार नाही, कारण तुमचं नियोजन फार मोठं दिसतंय आणि त्यामुळं तुम्हाला सारखे फोन कॉन्टॅक्ट वगैरे आहेत, कार्यकर्ते खाली थांबून आहेत आणि तुम्ही मला मौल्यवान वेळ तो दिलेला आहे. माझा एक शेवटचा असा एक प्रश्न आहे तुम्हाला भाऊ. मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना हळूहळू सांगलीवाडीसारख्या गावामधून मी माझ्या मनातून सुरुवात केली आणि बघता बघता माझ्या चॅनलचे दर्शक महाराष्ट्रभर पसरले. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यापैकी एक जिल्हा गडचिरोली सोडला तर 35 जिल्ह्यामध्ये माझे कार्यकर्ते आत्ता तयार आहेत. मी आजपर्यंत जाहीर कधी केलं नाही, पण आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी जाहीर करतो की भाऊ, मला खूप लोकांचा सपोर्ट आहे. तसं मी याची व्याप्ती वाढवावी या भूमिकेतून मला व्याप्ती वाढवायची असेल आणि एखादं कार्य करायचं असेल तर काय गोष्टींचा आपल्याला कायदेशीर मार्गाने जावं लागतं. मग कायदेशीर मार्गाने जावं लागतं म्हणून मी Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनची अधिकृतपणे स्थापना केली आणि ती स्थापना करून 2 आठवडे झालेले आहेत. आणि या 2 आठवड्यामध्ये भाऊ आम्ही काही संकल्पना मी माझ्या पॉम्पलेटवरती जाहीर केलेला आहे आणि मी मीडियामधून सुद्धा माझ्या जाहीर केलेला आहे की माझी संकल्पना खूप मोठी आहे आणि संकल्पनेला महाराष्ट्रातनं मला साथ मिळायला लागलेली आहे. पण भाऊ, माझी एक मोठी संकल्पना सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि उर्वरित भाग जो जिल्हा परिषदच्या अंडर येतो यांच्यासाठी एक अशा मला 2 संकल्पना, म्हणजे माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये एकाही व्यक्तीला भिकारी म्हणून कोणी बघू नये आणि तुमच्या नजरेला भिकारी सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीच्या आत दिसू नये यासाठी महानगरपालिकेच्या हद्दीतले सर्व भिकारी मी एका छताखाली आणतोय आणि महापालिका हद्दीच्या बाहेरचं जिल्हा परिषदच्या एरियातल्या जे भिकारी आहेत त्यांना आपण एका छताखाली आणतोय. आणि ह्या भिकाऱ्यांच्या मध्ये हातापायाने चांगले असणारे आणि विचारानं भिकारी असणारे अशा लोकांना आपण विचारानं श्रीमंत बनवतोय आणि त्यांच्या शरीराला चांगलं काम धंदा देतोय. आणि त्या भिकाऱ्यांचं जीवन बदलवतोय, त्यांचं मार्गदर्शन करून त्यांची मानसिकता बदलवतोय आणि त्याला समाजामध्ये माझ्या फाउंडेशनमधून मी काम देतोय. त्याच्या हाताला. आणि त्यांची जी काही लहान मुलं आहेत त्यांना मी शिक्षणासाठी घालतोय आणि त्याचा खर्च मी फाउंडेशनकडनं उचलतोय. आणि जे वयस्क आहेत त्या वयस्क असणाऱ्या भिकाऱ्यांना माझ्या फाउंडेशनच्या एका छताखाली ठेवणार, पण त्यांना असं ठेवतोय की मी माझ्या आई वडिलांना सांभाळतोय ना तसं मी त्या भिकाऱ्यांना, वयस्क लोकांना सांभाळणार. त्यांच्यासाठी दवाखाना, औषध पाणी, त्यांचं मनोरंजन, त्यांना हवं ते खायला देणं हे पण मी करतोय. आणि ते एका छताखाली करायचं म्हणलं तर भाऊ मला जागेची, वास्तूची गरज आहे.
बरोबर.
आज आपण महानगरपालिकेच्या अगर जिल्हा परिषदच्या अनेक वास्तू अनेक लोकांना दिल्या गेलेल्या आहेत, ते बेहिशोबी दिलेले आहेत आणि त्या वास्तू कमर्शियल कामासाठी दिलेल्या आहेत.
अगदी बरोबर.
आणि मला मात्र सामाजिक कार्यासाठी अशा जागेची गरज आहे. मी महापालिकेच्या आयुक्त साहेबांना पण रिक्वेस्ट करणारच आहे.
बरोबर.
आणि जिल्हा परिषदच्या सीईओना पण रिक्वेस्ट करणार आहे. पण योगायोगानं तुमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब जर यांना तुम्ही शब्द टाकला की आमच्या जिल्ह्यातनं एक माझा मित्र आहे आणि त्याची संकल्पना अशी आहे की जिल्ह्यात भिकारी दिसता कामा नाही, ते भिकारी मी सगळे बदलवतो. त्या संकल्पनेसाठी मला शासकीय जागा किंवा इमारती मिळाली तर माझ्या कामाला सुरुवात होईल. मी आता जे काय उचलतो लोक ते मी माझे मित्रांचे मुस्तफा वगैरे आहेत या बेघर वसाहतमध्ये मी नेऊन ठेवतोय.
बरोबर.
पण मला मोठ्या प्रमाणात करायचं आहे, त्यासाठी आपली साथ मिळेल का सर?
खूप छान आणि खूप आगळा वेगळा उपक्रम आता तुम्ही सांगितला. आपण 2024च्या निवडणुकीनंतर सत्ता स्थापन झाली, मंत्री महोदयांनी शपथविधी केला आणि त्यानंतरचा पहिला उपक्रम जो हातात घेतला तो होता आरक्षित जमिनींचा.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक महापालिका क्षेत्र असो, किंवा नगर परिषद क्षेत्र, त्या ठिकाणी 100, किमान 100, किमान 100 भूखंड हे विकसित झाले पाहिजे आणि त्या वेगवेगळ्या संस्था ज्या सामाजिक सोशल ॲक्टिव्हिटी करतात त्यांच्या माध्यमातून ते डेव्हलप झालं पाहिजे, असं आव्हान या महायुती सरकारकडून करण्यात आलं. आता नक्कीच आपल्याला थोडासा विलंब झालेला आहे, परंतु माननीय एकनाथजी शिंदे साहेब सारखा तत्पर नेता या ठिकाणी महाराष्ट्रात कार्यरत आहे. नक्कीच तुमची जी संकल्पना आहे, मी स्वतः तुमच्याबरोबर तुम्हाला घेऊन शिंदे साहेबांकडे आपण जाऊ, त्यांच्याकडे ही संकल्पना मांडू. नक्कीच समाज बांधवांसाठी एक चांगलं काम तुम्ही करताय आणि त्यामध्ये मी तुमच्या सोबत मला काम करायला मिळतंय ह्याचा मला एक आनंद आहे, अभिमान आहे आणि नक्कीच ह्या विषयाला साहेब सुद्धा सपोर्ट करतील नक्कीच. कारण आपण जर बघितलं, लोक परिस्थितीनं भिकारी नाही तर मानसिकतेनं भिकारी आहे आणि त्यांची मानसिकता आपण जर सुधारायचं काम करतोय तर नक्कीच देशाच्या प्रगतीला वाटचाल देण्यासाठी एक वेगळ्या विषयावर आपण काम करतोय, जेणेकरून एक चुकीची ओळख आपल्या देशातल्या काही लोकांकडे बघण्याची जी बाहेरच्या देशातल्या लोकांना आहे ती धुवून काढायचं काम, तिची क्रांती ह्या सांगलीच्या मातीतून सुरुवात होईल आणि हा महाराष्ट्र क्रांतिकारी जन्मभूमी म्हणून ओळखला जातोय आणि सांगली नक्कीच त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे सांगलीचा.
भिकारी. होत.
आणि तुम्ही हे केलेलं उपक्रम हा फक्त सांगली किंवा महाराष्ट्रापुरता नाही तर अखंड देशात राबवला जाईल अशा ह्या तुमच्या सूचक सूचनेतून मला वाटतंय. म्हणून नक्कीच आपण ह्याच्यावर चांगलं निर्णय घेऊन काम करूया.
भाऊ, मी सुरुवातीलाच दर्शकांना सांगितलं होतं की तुम्हाला सुद्धा असं वाटलं असेल की सचिनभाऊ पक्षविरहित काम करणारे सचिनभाऊ आज महेंद्रभाऊ चंडाळेच्या पुढे बसलेत, पण मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्यामध्ये काही संकल्पना जागृत केल्या. त्यांनी त्या संकल्पनेचा आज विडा पण उचलला आणि त्या संकल्पना जवळजवळ सामाजिकच आहेत आणि आपल्या कार्याला जी काही मला मदत हवी आहे ते पक्षाचं लेबल काही काळासाठी बाजूला ठेवून मला त्यांनी मदत करण्याची आपल्या सर्वांच्या पुढे व्हिडिओमध्ये त्यांनी एक शब्द दिला गेला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतोच. आता कित्येक लोक माझे व्हिडिओ बघणारे लाखो दर्शक आहेत, या दर्शकांना असं वाटेल की खरंच भाऊनी एका वाढदिवसाच्या ह्याच्यातनं सुद्धा काहीतरी काढलं. तसंच सांगली जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये मी एक डेमो पीस बनवतोय भाऊ.
अगदी बरोबर.
डेमो पीस की या राहिलेल्या 35 जिल्ह्यांना माझ्या जिल्ह्याचं अनुकरण करायला पाहिजे.
वा.
आणि हे अनुकरण करण्यासाठी मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये माझे कार्यकर्त्यांची मी जतन करायला लागलोय कार्यकर्त्यांचं, आणि मला ते साथ भेटा लागलेली आहे. मला रोज किमान 100 फोन येतात राज्यातनं. आणि ह्या सगळ्या याला तुमच्यासारखी लोक जर मला साथ दिली तर निश्चितपणे भाऊ, माझी संकल्पना जी आहे ती ह्या राज्यासमोर मी हळूहळू नेईन. मी इतर पक्षाच्या लोकांना पण सांगतो, आपण पण पक्षविरहित चांडाळे भाऊंसारखं जर साथ देणार असाल तर मला देऊ शकता आणि माझ्या संकल्पनेला साथ देऊ शकता. भाऊ, पुन्हा एकदा उद्याच्या वाढदिवसाला माझ्या तमाम दर्शकांच्याकडून आणि रोज एक नवीन विषय आणि Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनकडून मी आपणास लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतोय. आपल्या हातून अशीच समाजसेवा व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
खूप खूप आभारी आहे भाऊ तुमचाही आणि तुमच्या सर्व दर्शकांचाही.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.